नमस्कार. ब्रह्मचैतन्य महाराजांचं नाम घेऊन मी व्हिडिओ चालू करते, यूट्यूब चालू करते. त्यांचं नाम घेते मी. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आयएएस परीक्षेमध्ये दिव्यांची प्रगती कशी झाली हा प्रश्न विचारला असता त्याचं उत्तर मी सांगते. आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले येवले मग पणती, घराघरातून मिनमिनती, समयी केले मला कुणी, देवा पडती नेहोनी, कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परज्योती, बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे, वरात मज वाचून अडे, जग जगाट तो काय पडे, आता झाले मी भिजली, घरे मंदिरे लकलकली, देवा ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तयार क करते.